सिद्धार्थ तालीम संघाच्या वतीने तथागत गौतम बुद्ध यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी कार्यकर्त्यांची उपस्थिती लक्षणीय होती.
औसेवस्ती आमराई सोलापूर इथं वैशाख पौर्णिमेनिमित्त सिद्धार्थ तालीम संघाच्या वतीनं प्रसाद वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. प्रारंभी तथागत गौतम बुद्ध यांच्या चरणी पुष्पार्पण करून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस मंडळाचे प्रमुख विनोद वाघमारे, अध्यक्ष अक्षय वाघमारे, कार्याध्यक्ष नरेश सोनवणे, पत्रकार रवी ढोबळे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. यानंतर सामुदायिक बुद्धवंदना घेण्यात येऊन उपस्थित प्रमुख मान्यवरांच्या वतीनं बुद्ध पौर्णिमेनिमित्त सर्व भारतीय बौद्ध बांधवांना आणि नागरिकांना शुभेच्छा देण्यात आल्या. यानंतर विभागातील 12वी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा मंडळाच्या वतीनं शाल, श्रीफळ, पंचशील पट्टी देऊन विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचा सत्कार करण्यात आला. उपस्थित असलेल्या लहान मुलांना आणि नागरिकांना प्रसाद वाटप करण्यात आलं. यावेळी मंडळाचे सभासद तसंच महिलांची लक्षणीय उपस्थिती होती. यावेळी प्रत्येकानं मेणबत्ती लावून दर्शन घेतलं. या कार्यक्रमाप्रसंगी उत्सवाध्यक्ष अक्षय वाघमारे, स्वप्नील सुरवसे, विश्वजित कसबे, प्रशांत उघडे, रोहित ओहोळ, शांतिसागर वाघमारे, उदय वाघमारे, जॉन शिखरे, नितीन वाघमारे, गुलाब शेख, किशोर लोंढे, समाधान लोंढे, विकास खळसोडे, अमोल वाघमारे, सचिन गाडे यांच्यासह कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.